पिंपळगाव रस्त्यालगत असलेल्या एका नवीन बिनशेती प्लॉट तयार करण्याचं काम गेल्या काही दिवसांपासून सुरू असून रात्रीच्या वेळी शेकडो ट्रक अवैध मुरूम टाकला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यामागे मोठ्या नेत्यांचा वरदहस्त असल्याचा आरोप होत असून महसूल विभागाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. अवैध मुरूम वाहतूक आणि पर्यावरणाची हानी यामुळे होत आहे. मागील काही दिवसांपासून रात्रीच्या वेळी या बिनशेती प्लॉटवर मुरूम टाकण्याचं काम सुरू आहे. शांत आणि रहदारी नसलेल्या या रस्त्यावर रात्रीच्या वेळी अचानक ट्रकची वर्दळ वाढल्यानं नागरिकांचं लक्ष वेधलं गेलं होतं. या ठिकाणी दररोज शेकडो ट्रक मुरूम आणला जात असून यामुळे नैसर्गिक संसाधनांची बेकायदेशीरपणे लूट होत आहे. शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असताना हा प्रकार बिनदिक्कतपणे सुरू असल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. ग्रामपंचायत जागेवर अतिक्रमण आणि प्रशासकीय कारवाई. प्लॉटधारकांनी सर्व नियमांना धाब्यावर बसून रातोरात ग्रामपंचायतीच्या जागेमध्ये 12 मीटरचा रस्ता तयार केला होता. ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी ही गोष्ट वेळीच लक्षात घेऊन तात्काळ हा रस्ता जेसीबीच्या मदतीनं बंद केला आणि तार कंपाऊंड करून जागा संरक्षित केली. यामुळे प्लॉटधारकांचा हा प्रयत्न फसलाय. मात्र एवढे मोठे धाडस करण्यामागे त्यांना कोणाचं राजकीय पाठबळ आहे याची चर्चा आता परिसरात सुरू झाली आहे. स्थानिकांना होणारा त्रास आणि माफिया मुजोर झाला असून ग्रामपंचायतीनं पुढच्या बाजूचा रस्ता बंद केल्यानं आता मुरूम वाहतूक करणारे ट्रक वस्तीतून ये जा करत आहेत. यामुळे रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात वर्दळ वाढली असून शांततेचा भंग होतोय. धूळ आणि आवाजाचा त्रासही वाढलाय. काही स्थानिक नागरिकांनी याला विरोध करण्याचा प्रयत्न केला असता त्यांना मुजोर अवैध मुरूम टाकणारे आणि काही स्थानिक कार्यकर्त्यांकडून धमकावलं जात असल्याचा आरोप होत आहे. यामुळे नागरिक अधिकच भयभीत झालेत. यामुळे संपूर्ण प्रकरणाची माहिती महसूल विभागाकडून कोणताही ठोस कारवाई होताना दिसत नाही. यामुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह आणि भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. महसूल विभाग आणि चौकशी करून संबंधित व्यक्तींवर कारवाई करेल का, असा प्रश्न सामान्य माणसाला पडला आहे. अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी प्रशासनानं त्वरित लक्ष देऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.